नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका छानशा रेसिपीमध्ये. तर उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण खमंग कुरकुरीत अगदी वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे सांडगे म्हणजेच वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. एखाद्या वेळेला घरामध्ये भाजीला काहीही नसेल तर सांडग्यांची झणझणीत अशी भाजी आपण कधीही करू शकतो. असे हे खमंग सांडगे वर्षभर हवाबंद डब्यात आपण स्टोअर करून ठेवू शकतो. सांडगे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी हरभरा डाळ घेतली, 1 वाटी मूग डाळ घेतली आहे आणि 1 वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. तर इथे मी हरभरा डाळीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, तर याऐवजी इथे तुम्ही 2 वाटी मटकीची डाळ किंवा 2 वाटी मूग डाळही वापरू शकता. आता डाळींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. यानंतर इथे मी आता एक मोठा बाउल घेतलाय. आता या सर्व डाळी आपल्याला बाउलमध्ये टाकून घ्यायच्या. तुम्हाला जर जास्त प्रमाणात सांडगे बनवायचे असेल तर डाळींचे प्रमाण इथे तुम्ही दुप्पट करूनही घेऊ शकता. आता सर्व डाळी बाउलमध्ये टाकून घेतल्या. ह्या डाळी आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आता डाळी मिक्स झाल्या, यामध्ये पाणी घालायचं आणि 2 पाण्याने स्वच्छ आपण या डाळी धुवून घेऊया. म्हणजे डाळीवरती पावडर किंवा धूळ वगैरे असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. तर बघा, आता इथे डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये डाळी पूर्णपणे बुडल्या जातील आणि थोडं वर राहील एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि ह्या डाळी 5 ते 6 तास आपल्याला भिजवून घ्यायच्या आहेत. मटकी डाळ आणि मुगाची डाळ लवकर भिजली जाते, पण हरभरा डाळ भिजायला वेळ लागतो. आता यावर झाकण ठेवायचं आणि भिजण्यासाठी आपण याला साईडला ठेवूया. आता 5 ते 6 तासांनंतर डाळी बघा पूर्णपणे भिजल्या आहेत. पाण्यामध्ये या छान फुगल्या गेलेल्या आहेत आणि साईजही इथे डाळींची अगदी दुप्पट झालेली आहे. यानंतर आता एका भांड्यावर चाळण ठेवली आणि भिजवलेली डाळ आता चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे त्यातील सर्व पाणी नितळलं जाईल आणि डाळ इथे पूर्णपणे कोरडी होईल. 10 ते 15 मिनिट चाळणीमध्ये ही डाळ आता आपल्याला अशीच कोरडी होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्यातील पूर्णपणे पाणी निघून जाईल. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात भरपूर सोलून घेतलेला लसूण घालूया. सांडग्यांमध्ये जास्त प्रमाणात लसूण असेल तर चव अगदी छान लागते. यानंतर यात एक मोठा चमचा जिरे आपण टाकून घेऊया. यानंतर इथे मी आता पाव वाटी सुक्या लाल मिरच्या घेतल्यात. याऐवजी इथे तुम्ही घरी जे लाल तिखट वापरतात ते तुम्ही वापरलं तरीही चालेल. आता या मिरच्या लसूण जिऱ्यांसोबतच भांड्यामध्ये घालून घेतल्या. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरून छान असं बारीक वाटून घ्यायचं. तर मिक्सरमध्ये अशा प्रकारे लसूण, जिरे आणि मिरचीचा एकदम बारीक ठेचा आपण वाटून घेतला. सांडग्यांसाठी तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता.
तोपर्यंत डाळीतलं पाणी पूर्णपणे नितळून डाळ इथे कोरडी झाली आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे डाळ आपण टाकून घेतली. आता ही डाळ मिक्सरमध्ये अगदी 1-2 चमचे पाण्याचा वापर करत जाडसर अशी वाटून घ्यायची. डाळ इथे खूप जास्त बारीक वाटायची नाही. बारीक वाटली तर सांडगे भाजीमध्ये पिठूळ लागतात आणि आमटीत त्यांचा पटकन गाळ होऊन जातो. तर बघा, डाळ इथे जाडसर आपण वाटून घेतली. इथे वाटलेल्या डाळीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. ही आता आपण पसरट भांड्यात काढून घेऊ. अशाच प्रकारे संपूर्ण डाळ मिक्सरला थोडी जाडसर वाटून घेतली. तर संपूर्ण डाळ मस्त जाडसर रवाळ अशी आपण वाटली. आता इथे अजिबात वाटण्यासाठी मी पाण्याचा वापर केला नाही, कारण डाळी या पाण्यामध्ये पूर्णपणे छान अशा भिजल्या गेल्या होत्या. आता या वाटलेल्या डाळीत पहिल्यांदा बनवलेलं मिरची, लसूण आणि जिऱ्यांचं वाटण घालूया. यानंतर यात चवीनुसार मीठ घातलं. आता यात 1 चमचा इथे मी हिंग घातला. यामध्ये आपल्याला आता 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व छान आपण एकजीव करून घेणार आहोत. कोथिंबीरमुळे छान आपल्या सांडग्यांना खमंगपणा येतो आणि नंतर भाजी बनवताना कोथिंबीर आपल्याला वापरायची गरज पडत नाही. असं छान हे आपण एकजीव करून घेतलं. शेवटी आता अर्धा चमचा हळद पावडर घातली आणि ही हळद पावडर छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलं. सांडग्यांसाठीचं पीठ आता इथे तयार करून घेतलं. याचे सांडगे करूया. तर इथे मी एका प्लास्टिक शीटवर हे सांडगे घालणार आहे. तर याऐवजी एखाद्या ताटाला किंवा ट्रेला तेल लावून त्यात तुम्ही ही सांडगी घालून नंतर हे उन्हात ठेवून द्यायचे. आता इथे तुम्हाला जसे आवडतील लहान, मोठे किंवा मध्यम आकाराचे सांडगे आपल्याला यावर घालून घ्यायचे. शक्यतो इथे मीडियम आकाराचेच सांडगे आपल्याला तोडायचे. खूप छोटे सांडगे तोडले तर पटकन त्यांचा भुगा होतो.
अशाच
अशाच प्रकारे संपूर्ण पिठाचे सांडगे आपण आता प्लास्टिक शीटवर घालून घेतले आणि उन्हात छान कडकडीत वाळवून घेतले. छान 2 दिवस उन्हात वाळवल्यानंतर खमंग कुरकुरीत सांडगे इथे तयार आहेत आणि वर्ष ते 2 वर्ष हे तुम्ही हवाबंद डब्यात साठवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा भाजीसाठी वापरू शकता. तर आजची मिक्स डाळीच्या सांडग्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.